नमस्कार, Jayashree Kamble Recipes चॅनलमध्ये तुमचं खूप खूप असं स्वागत आहे. आज मी करंजी करणार आहे गूळ टाकून. तर चला मग त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. बघा, एक मी नारळ घेतलेला आहे, कट करून घेतलेला आहे. आता मी ही मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तुम्ही किसून पण घेऊ शकता. मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. मी मिक्सरला लावून घेतलेलं आहे खोबरं. खोबरं बारीक असं करून घेतलेलं आहे. एक वाटी झालेलं आहे. आता ह्याच वाटीनं मी अर्धी वाटी गूळ घेणार आहे. आता गूळ घेतलेला आहे. आता ही गूळ मी किसून घेणार आहे. किसूनच घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे मी गूळ किसून घेतलेला आहे. तर अर्धी वाटी गूळ किसून घेतलेला आहे. आता मी या वाटीत भरून घेते. अर्धी वाटी होते का बघते. ठेवलेले तापत. आता ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा तूप टाकणार आहे. तूप गरम करून घ्यायचं असं वितळून. आता ह्याच्यामध्ये मी हे खोबऱ्याचं किस टाकून घेणार आहे. बारीक केलेलं खोबरं थोड्या वेळ परतून घेणार आहे. बारीक बारीकच गॅस ठेवायचा आहे. थोड्या वेळ लाल होईपर्यंत थोडंसं परतून घ्यायचं. खाली चिटकून नये म्हणून सतत हलवत राहायचं. खोबऱ्याचा किस असल्यामुळं ते लगेच करपलं जाते. हे बघा, मस्त असा वास यायला लागलाय. आता ह्याच्यामध्ये मी गूळ टाकणार आहे. गूळ तुमच्या गोडीच्या आवडीनुसार टाकू शकताय. तुम्हाला किती गोड लागतं, किती जास्त कमी. हे बघा, गूळ असा पूर्ण असा वितळून गेलेला आहे. साराने एकजीव झालेला आहे. आता मी याच्यात वेलची पावडर टाकते थोडीशी. थोड्या वेळ परतून घ्यायचं.
हे बघा, हे आपलं सारण तयार आहे. बघा, थंड होईपर्यंत मी असं हलवलेलं आहे सारण. आता हे सारण पूर्ण असं थंड झालेलं आहे. मी एका ताटामध्ये काढून घेते. मी 1 चमचा तूप घेतलेला आहे. आता ही मी वितळून घेणार आहे गरम करून कडकडीत. मी 1 वाटी मैदा घेतलेला आहे. हा मैदा चाळून घेते. सुजीच्या चाळणीनं चाळून घ्यायचा आहे, पॅकिंगचा असो सुट्टा असो. हे बघा, इथं मी मैदा चाळून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकणार आहे चवीपुरतं, जास्त नाही टाकायचं. थोडंसं मीठ टाकणार आहे. मी वितळलेलं आहे तूप. इथं 2 चमचे तूप झालेलं आहे. मी 1 चमचा घेतला होता मगाशी तूप, आता याचं 2 चमचे झालेलं आहे. 2 चमचेच तूप घ्यायचंय. असं पूर्ण मिक्स करून घ्यायचंय. मी वितळून नाही घेतल्यामुळं मी 1 चमचा तूप घेतलं होतं, त्यामुळे 2 चमचे तूप झालेलं आहे ते. तुम्ही वितळून घेऊ शकताय 2 चमचे तूप एका वाटीसाठी. पिठाला असं मिक्स करून घ्यायचंय. हे बघा, अशी मूठ वळते. आता याच्यात थोडं थोडं पाणी टाकून असं मळून घ्यायचंय. आता हे थोडं थोडं पाणी टाकून मी मळून घेणार आहे. लागेल तसंच पाणी ओतायचं आहे. प्रकारे पीठ मळून झालेलं आहे. आता हे मी 5 मिनिटं झाकून ठेवणार आहे. हे बघा, 5 मिनिटं झाकून ठेवणार आहे. तर हे बघा, हे मिश्रण असं कडक झालेलं आहे थोडंसं. आता मी ह्याला थोडंसं मिक्सरमधनं फिरवून काढते. हे बघा, अशा प्रकारे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. नंतर ना सुटसुटीत झालेलं आहे. आता हा मैद्याला 5 मिनिटं झालेले आहे ते मी एक गोळी करून घेते याची, छोटी लहान लहान गोळ्या करून घ्यायचे. ते मैद्याच्या पिठात बुडवायचं आहे. गोल आकाराची पुरी लाटून घ्यायची. अशी पुरी लाटून घ्यायची. आता ही साच्यामध्ये अशी ठेवायचे.
1 ते 1.5 चमचा असं टाकून घ्यायचं आहे सारण, त्याच्यामध्ये भरायचं आहे, असं झाकून घ्यायचं आहे. राहिलेलं पीठ असं तोडून घ्यायचं कट करून. अशा प्रकारे सर्व करून घ्यायचे आहेत करंज्या. तेल तापत ठेवलेलं आहे, तेल तापलेलं आहे पूर्ण. आता याच्यामध्ये मी करंजी सोडून घेते. लाल होईपर्यंत तळून घ्यायचे ते. हाय गॅसवर नाही तळून घ्यायच्या. नंतर मी तळून घेतलेले. आता हे मी काढून घेते एका ताटामध्ये. हे बघा, खुसखुशीत आणि खमंग करंजी तयार. आता मी तुम्हाला एक फोडून दाखवते करंजी. बघा, खुसखुशीत एकदम झालेले. हे बघा, खुसखुशीत एकदम.